तेलगाव नाका, बीड शहरामध्ये तेलगाव नाका या ठिकाणच्या अ, जिल्हा परिषदेची उर्दू शाळा, या शाळेला आम्ही भेट द्यायला आलेलो आहोत. वास्तविक पाहता शाळांची बिल्डिंग ही स्वतःची असली पाहिजे, परंतु या बि- शाळेला बिल्डिंग स्वतःची नसून किरायची बिल्डिंग घेतलेली आहे आणि येथील शिक्षक आपलं चांगलं कर्तव्य बजावतात. आपण सर्व बघणार आहोत. या. राहू द्या, राहू द्या, मॅडम, मॅडम. राहू द्या, राहू द्या. हा, नमस्ते मॅडम, आम्ही आम आदमी पार्टीकडून आलो. अ, या शाळेचा शाळा कधीपासून आहे?
ही शाळा दोन हजार चारपासून, परंतु आधी दुसऱ्या बिल्डिंगमध्ये होती. सोळा मार्च दोन हजार चोवीसपासून
अ, म्हणजे पहिली बिल्डिंग किरायचीच होती का ती पण?
किरायची.
म्हणजे स्वतःची बिल्डिंग या शाळेला नाही. या. आ जाओ, बच्चों, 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 बैठो अपने अपने क्लास में. छुट्टी हो गई क्या? आ जाओ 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 जाओ, खाना खाओ. आप अपना खाना खाओ, डब्बा टिफिन खाओ.
चलो जैसे.
ही शाळा आहे. शाळा इतक्या दिवसापासून चालू आहे, परंतु अ, जिल्हा सर, आता जिल्हा मॅडम, जिल्हा परिषदेकडून काही आपल्याला बेंच वगैरे बसण्यासाठी मुलांसाठी आलेत का?
आहे का हे आहे?
हे हे आले एकाच वर्गात आहे.
काय बेंच आहेत ना, दहा पाच आलेले आहेत.
इकडं थोडेफार बेंचेस आहेत.
मोठी.
म्हणजे सर्व मुलांना पुरतील असे बेंच नाही आहेत.
बेंचेस नाहीत, परंतु विद्यांजली ॲपवर मागणी केलेली आहे आता.
केलेली आहे.
मागणी केलेली आहे.
हे खालीच बसतायत मुलं. स्वतःची बिल्डिंग असल्यामुळं लांबून येतो थोडं खाली आलो. स्वतःची बिल्डिंग ही किरायची बिल्डिंग असल्यामुळं बाथरूमची व्यवस्था वगैरे तर मुलांना आहे, परंतु सगळ्यात मोठं दुःख आहे की स्वतःची बिल्डिंग नाही आहे या शाळेला आणि ती बिल्डिंग भेटायला पाहिजे. व्यवस्थित आहे, शिक्षक आपलं अ, तुटपुंज्या अ, व्यवस्थेमध्ये देखील आपलं कर्तव्य बजावतात आणि गोरगरिबांची मुलं या शाळेत शिकतायत आणि गोरगरिबांच्या मुलांचा हा शिक्षणाचा हक्क आणि ह्या शाळा चालल्या पाहिजे, वाढल्या पाहिजे, ही आम आदमी पार्टीची भूमिका आहे. म्हणून हा प्रश्न जनतेसमोर आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.